ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजच्या जमान्यामध्ये एकमेकावर अपेक्षा ठेवतात. त्यात आई वडील मुलांकडून अपेक्षा धरतात, सासू सुनेकडून अपेक्षा धरते, सून सासूकडून अपेक्षा धरते, नवरा बायकोकडून अपेक्षा धरतो, बायको नवऱ्याकडून अपेक्षा धरते. हा, प्रत्येक जण प्रियशी प्रियकराकडून अपेक्षा धरते आणि प्रियकर धरतोच. हे अपेक्षाभंग हे अपेक्षाभंग फार दुःखदायी आहे. आपल्या दुःखाचं मुख्य कारण घरामधील नातेसंबंधामध्ये जे दुःखाचं प्रमाण जे होतंय आजकाल, प्रत्येक माणूस ताणतणावामध्ये चाललाय, टेन्शनमध्ये चाललाय, त्याला ही एक कारण आहे की अपेक्षा धरणे. आणि अपेक्षा नाही पूर्ण झाली समोरच्या व्यक्तीकडून की आपल्याला दुःख होतं, एक साहजिक आहे. मग ही दुःख होऊ नये म्हणून काय करायला पाहिजे की आपण अपेक्षा समोरच्या व्यक्तीकडून धरायची नाही. मुलं असतात ते आई वडिलांकडून अपेक्षा धरतात, वडिलांनी मला असं करावं, ह्या शाळेत घालावं, अगर काही प्रत्येक काही ना काही असतात, ते मग करू शकले नाहीत की मुलं त्या पालकाच्या विरोधात जातात, म्हणजे त्यांच्याविषयी रागराग करतात, त्यांची किंमत ठेवत नाही. तसेच घरामध्ये सासू सून असतात आणि सासूची अपेक्षा असते की सुनानं माझं सर्व करावं, माझं सर्व काही ऐकावं. साहजिक आहे, ऐकायला पाहिजे, गोष्टी खऱ्या आहेत बाबा, पण सून त्या लेवलची नसेल तर आपण तशी अपेक्षा धरूच नाही. हां, समोरची व्यक्ती आपल्यासाठी जर करत असेल तर धरायला काही अडचण नाहीये, पण आपल्याविषयी तिच्या मनात कसलंही तीळ मात्र आदर नाही, प्रेम नाही, मग अपेक्षा धरायची का? आणि अशा वेळी आपण अपेक्षा धरली की आपलं मग अपेक्षा भंग होतो आणि आपण टेन्शनमध्ये जातो. हं? आहे का नाही खरं? हं? वाटतं सुनाला, आपल्या सासूला वाटतं की सुनानं मला जाग्यावर जेवण द्यावं आणून, जी अपेक्षा. आता काही सुना करतात बी बरं का, तसं काही नाही, खूप काळजी घेतात बिचाऱ्या. हं? खरंच त्या सुना आहेत, माझा नमस्कार त्यांना, खूप काळजी. मी असे पण पाय, पण प्रमाण खूप कमी हो, खूप कमी तशा लोकांचं. आजकालच्या सुना नाहीत, पण आहेत काही ज्यांच्या घरामध्ये चांगल्या प्रकारे संस्कार झाले आहेत, त्या अशा मुली खरंच सासूचं करतात, हं? त्यांची अपेक्षा पूर्ण करतात, हं? खरं करतात हो, मी ते पण पाहिले, पण प्रमाण अत्यंत कमी आहे. आणि मग सासू जी न करणाऱ्या सुनेकडून अपेक्षा धरते की मला इथे, मी आता इथे बसले खुर्चीवर, मला इथे आणून द्यावा, चहा आणून द्यावा, असं म्हणजे म्हटल्या म्हटल्या देती ना चहा आणून, देत कुठं नाही, देती, पण नाक डोळे फिरून निस्ती बसती, काम नाही करीत आणि मला काम सांगती या. हं? कुठली बॅलिस्टर आली का लागून? हं? दुसऱ्याच्या काय सासा नाहीत का? चालू असतं तिच्या डोक्यामध्ये. मग तसल्या चहा पेल्यानंतर तुम्हाला कसं होईल बरं? अहो ते आनंदानं, थांबा आई तुम्ही तिथेच थांबा, मी आणते चहा तुम्हाला, जरा हसत मुखानं आनंदानं आणलं तर खूप चांगलं, दोघींसाठी बी खूप चांगलं, सासूला सुद्धा काही होणार नाही आणि सून बी फ्रेश राहील. पण तसं नाही होत हो, तसं होतच नाही. हं? ते एक काम सांगती आणि दबावमध्ये येऊन करते, आणि कधी कधी उठून घ्या मी इकडं हे करते, पोळ्या लाटते, तेवढं बी घ्यायला काय होतंय की माई, कुचकीने बोलते हळूच, अगं मला उठवाना गेलं बघ, म्हणून मी म्हटलं हो उठवाना कुठे गेला होता, उठवाना गेलं.
माझ्यानं साफ होत नसते असलं तुमच्या मा करणं, डायरेक्ट हानती टोला. मग हे बोलून घेण्यापेक्षा तो तुझा चहाच नको, काय अडचण आहे म्हणायला, म्हणा नकोच. जेवढं आपल्याला होतं तेवढंच करायचं ना. आणि सून बी सासूकडून अपेक्षा धरती, आता मी एवढं हे मी काम करते तर तिनं सासून घरातलं पुसणं वगैरे काही करू नये का, मी सती बसती या टी व्ही बघत आणि मोबाईलमध्ये डोकं घालती या. माणसाने एकटीनंच कुठवर पळावं, असे म्हणजे असे मग ही सासूकडून सून अपेक्षा धरते आणि सासू करत नाही त्यावेळेस सून तणावामध्ये येते. प्रत्येक आजकाल नवीन आता लग्न झालेत ना, ते पण मुलं त्या बायकोकडून काय अपेक्षा धरतात माहिती आहेत का तुम्हाला? की तिनं पण नोकरी करावी, तिनं काहीतरी करावं, कंपनीत करावी, कुठेतरी नोकरी करावी, चार पैसे आणावेत. आणि त्यांना काही जणांची इच्छा नसते, काही जणांचं असते, मग त्यावेळेस त्यांची अपेक्षा भंग होते. असे पण किस्सा आलता माझ्याकडे, नोकरी करत नाही म्हणून बायको सोडून द्यायची. अरे भाऊ, तुझ्या दम आहे ना, असू दे ना, तिनं घरचं काम बघावं, उद्याच्याला मुलं झाली तुला तर त्यांचं संगोपन चांगल्या प्रकारे करावं, त्या मुलांना शाळेची व्यवस्था करावी, त्यांचा अभ्यास घेण्यासाठी राहू दे ना, का बिघडतं का? अरे तू मर्दासारखा मर्द आहेस, हं? कशाला बायकोकडून अपेक्षा धरतो ते नोकरीकडून चार पैसे मिळवावे म्हणून? ज्यावेळेस तिला वाटेल त्यावेळेस करील ती, ज्यावेळेस तुम्हाला खर्च भागणार. पण आत्तापासून तिला नोकरीचा न्यायचा अपेक्षा धरायचीच नाही. तिच्या सोयीच्छेनं करत असेल तर ठीक आहे. हं? लगेच तू काय मी एकटाच कुठवर पळू असं करू, अरे मग खर्च कमी कर भाऊ, जेमतेम खर्च करा, आपल्या गरजेपुरत्याच गोष्टी घ्या. हं? आपल्या हातात आहेत. लोक मजुरी करून बी सुखात राहतात. हं? तुम्हाला एवढ्या पगारी असतात तरी ते सुखात नाहीत तुम्ही. हं? हे तुमच्या अपेक्षा वाढतात ना जास्त. साधे सिंपल आमच्याकडे आमच्या जिल्ह्यामध्ये तर ऊसतोड कामगार म्हणून जिल्हा आमचा प्रसिद्ध आहे. आमच्याकडे लोक ऊस तोडणारे लोक परराज्यात जातात, कर्नाटकात वगैरे, इकडं कोल्हापूर साईडला वगैरे ऊस आहेत ना तिकडे जातात, पण खूप मजेत राहतात हो ते. रोजी रोजगार गारव्या गुऱ्याचं काम करतात, पण आनंदात आहेत ते.
आणि आपण आपल्याकडे किती खूप काही असतं तरी आपण आनंदात नाही, अपेक्षा भंग धरतो होतो आपला, धरतो ना त्याच्या गोष्टीत. तर हे सांगायचंय काय, नवरा तसाच करतो, बायको तशीच नवऱ्याकडून अपेक्षा करते. हं? प्रत्येक जण समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा करतं, म्हणजे जमलं की अपेक्षाच करतं, आणि तिथं अपेक्षा पूर्ण नाही झाली की मग आपला अपेक्षा भंग होतो आणि आपल्याला अफार दुःख होतो. कशात बी तुम्ही हे घरगुती सांगितलं, पण प्रत्येक गोष्टीमध्ये जास्त अपेक्षा धरू नका. नॉर्मल, जेणेकरून तुम्हाला त्रास होणार नाही <clears throat> याची दक्षता घ्या. अपेक्षा करताना जरा मर्यादित अपेक्षा ठेवा, अति अपेक्षा करू नका. केलं तर ठीक आहे, नाही केलं तरी बी दुःख मानू नका. तुमच्या दुःखाचे कारण हे आहेत असे. हं? आता खूप आईवडिलांना वाटतं की आता मुलं मोठी झाली की मुलांनी आमच्या मनावरच लग्न करावं. ठीक आहे, आधुनिक काळ आहे, ठीक आहे, मनावर करावं, चांगली गोष्ट आहे म्हणा, तुमचा विचार आहे ना, पण तुम्ही जास्त अपेक्षा धरू नका त्याच्याकडे. हां, त्याच्या त्याच्या पद्धतीनं आधुनिक काळाप्रमाणे काय त्यांना करायचंय, त्यांना आयतीच घेऊन यायची का लेकरबाळावालीच रेडीमेड घेऊन यायची, हे ते ठरवल ते आता. कारण आजकालची लेकरं ऐकत नाही आणि ऐकलं नाही की आपला अपेक्षाभंग होतो. अपेक्षाभंग झाला की आपल्याला दुःख होतं, हं? खूप दुःख होतं. ठीक आहे, आपलं चांगलं सांगण्याचा प्रयत्न करावा, नाही ऐकलं तरी नाही, त्याचं काही नाही. ज्याचं त्याचं कर्म, ज्याचे त्याच्या गोष्टीत, हं? त्याच्या त्याच्याप्रमाणे तो करत राहील. आपण जास्त अपेक्षा धरायचीच नाही. तुम्हाला जर दुःख होऊ असं वाटत असेल ना, दुःख होऊ नये असं वाटत असेल ना, तर त्या समोरच्या व्यक्तीकडून अपेक्षा धरू नका, धरूच नका. खूप त्रास होतो त्या गोष्टीचा, खूप त्रास होतो. ज्याला ज्याच्या पद्धतीनं राहायचंय त्याला राहू द्या त्याच्या त्याच्या पद्धतीनं. माझ्या मनासारखंच झालं पाहिजे नाही काळ तो राहिला. प्रत्येक गोष्ट आपल्या मनासारखंच होईल आणि आपल्याच मनावर वागतील लोक असं नाही, तसं नसतं ते. म्हणून आपण तसं धरतो ना मनामध्ये, त्याच्यामुळं दुःख होतं आपल्याला, खूप दुःख होतं, टेन्शनमध्ये जातो आपण, आपल्याला काही सुचत नाही, काही होत नाही. हं? मग कशाला तुम्ही त्याच्या म-, मनाचा विचार, आपला विचार करायचा की त्यांना आपलंच ऐकावं, आपलंच हे करावं, नाही. ठीक आहे, सांगायचा प्रयत्न करायचा, नाही ऐकलं तर त्याचं काही वाटून घ्यायचं नाही, सोडून द्यायचा विषय तिथंच.
खूप आता अजून काय होतं, मुलांचे लग्न झाले, असा एक पूर्वी कसं होतं, पूर्वी खूप पूर्वी की मुलांचे लग्न झाले, त्यांना संसार मांडून दिला की आई वडील ही त्यांच्या संसारामध्ये लुडबुड करत नव्हते. आजकाल काय करतात आई वडील, लुडबुड करतात, त्याच्यामुळे त्यांना टेन्शन येतं. त्या सुनेला बी मध्ये मध्ये सासूनं केलेलं नाही आवडत तिला. करू द्या ना त्यांना, शिकू द्या. तुला काही कळत नाही, तुला काय कळत नाही, तुला काय कळत नाही, अगदी कळन बाबा, ती अनुभवातून शिकल. तू बी एक काळी सुनच होती नाही कुणाची तरी, तुला तरी कुठं काय कळत होतं, डोंबलं काहीच कळत नव्हतं, तू हळूहळू शिकत गेली, तसं ही बी शिकेल, तेवढं काय ताण घ्यायचं त्या गोष्टीचा. आता कसं असतं, आपल्या वयाचं आणि लेकरांच्या वयाचं खूप अंतर असतं. त्यांचे विचार करण्याची पद्धती ही वेगळी असते, आपली विचार करण्याची पद्धती वेगळी असते. मग विचाराची ही तफावत होते वयाच्या ह्याच्यामध्ये गॅपमुळे, आणि तिथेच ठिणगी उडते भांडणाला. कारण आप-, आपण वयस्कर माणसं खूप जगा जगातून आलेलो असतो, जग बघितलेलं असतं, लोकांचे अनुभव असतात, काही असतात, आणि आपले विचाराच्यामुळं आपण प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना ही करू नये, ती करू नको, असं करू नको, ते असं होतं, असं आपण विचार बोलत राहतो. मग त्यांना ते ताण येतो त्या गोष्टीचा, ते ग्रहण करू शकत नाही, तुमचं ऐकू शकत नाही. मग ते नाही ऐकलं की तुम्हाला टेन्शन येतं. त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं त्यांना करू द्या, अपेक्षा धरू नका. तुमचा अपेक्षा भंग होतो, दुःख होतं. बऱ्याच आई मोठा लेकरू झालं तरी त्याला ते सांगती, काळजी घे बरं का बाळा, असं करू नको, हा ती करू नको, गाडी चालवताना जपून चालव हा. अगं बाई, हो तुझं माय मायापोटी सांगायलीस, पण ती पोरगं तुझं ऐकत नाही ग बाई, काय करू, नाही ऐकत तुझं पोरग. हं? जर पुढलं ऐकण्यासारखं असेल तरच बोलायचं, ऐकतच नाही मग कशाला आपण हे करायचं, सांगायचं. कधी बी कुणाला काही सांगताना एकदा दोनदा सांगून पाहायचं, नाही ऐकलं की सोडून द्यायचं, डोक्यातलं काढून घ्यायचं, आपलं आपलं नको म्हणायचं. ऐकत असेल तर सांगत राहा, ऐकत नसेल तर सांगायचं नाही. हम्म. उगाच व्यर्थ आपली ऊर्जा नष्ट करायची नाही. कशामुळं करायची ऊर्जा नष्ट? तेवढी चांगल्या कामाला लावा ना, नामस्मरण करावं, देवाचं नामस्मरण करावं, त्याच्यामध्ये बोंबलावं, काय बोंबलायचं ते देवाच्या नावानं, त्याचा फायदा तरी होईल तुम्हाला. पण ते देता सोडून आणि भलत्याच ठिकाणी नादी लागता तुम्ही.
ज्याच्या त्याच्या आता ते वयानुसार ते करतात. आताचे आताचे मुलं बी लहान राहिले नाहीत लग्न करताना, मोठाले झाले, तीसच्या पुढे सरकायले तर मग ते पुरडाले ते, त्यांना काय सांगायची गरज आहे? आपण आपले विचार त्यांचे विचार जुळत नाहीत हो, त्याच्यामुळे नाही सांगायचे त्यांना, करू द्या ना त्यांना. पूर्वी वेगळं होतं, लहान होती मुलं, लहानपणात लग्न व्हायचे, त्याच्यामुळे अडचणी येत होत्या. आता नाहीत होत, आता मोठे ते, जसं करायचं तसं करू द्या. फक्त चांगलं कर बाबा, तुझ्या तुझ्या पद्धतीनं कर, तुला जसं वाटतं तसं कर, हे म्हणू शकतात. तुला जे योग्य वाटेल ते कर. आमचं काय आता पिकलं पान कधी गळून पडतान हे काही सांगता येत नाही. अशी एखादी वाऱ्याची झुळूक आली मोठी तर ते पान हालन आणि गोळकीन खाली पडन, आमचा काय भरवसा आता, असं म्हणायचं. तुझं तू तू चांगलं हिरवंगार पान आहेस, तू चांगलं फांदीला धरून राहा. कितीही वारं आलं, कितीही आलं, कितीही तुला हिसके बसले तर तू काही तुटून पडू नको आमच्यासारखं. असा एक गोड समज करून घ्यायचा मनाचा <clears throat> आणि शांत राहायचं. उगाच वळवळ वळवळ करायची नाही. हं? कुणा कुणीच कुणाकडून कुणी कुणाकडून अपेक्षा करायची नाही. मग म्हटलं ना तुम्हाला की प्रेयसी प्रियकर प्रियकराकडून अथवा प्रियकरानं त्या प्रेयसीकडून बी अपेक्षा करायची नाही. हे आजकाल प्रेयसी प्रियकर खूप वाढलेत ना, म्हणून हे सांगावं लागतं, कारण माझे ते पण तरुण मुलं पण बघतात माझा व्हिडिओ, त्यांना पण सांगतो, तुम्ही त्या दोघांकडून दोघांनी बी एकामेकाकडून धरू नका अपेक्षा. तुमचा अपेक्षा भंग होतो आणि मग तुम्ही दुःखी होता. त्यापेक्षा तुम्ही कुणाकडून जास्त धरावं, पण मर्यादा असावी. कुठलीही कोणत्याही गोष्टीला मर्यादा असली पाहिजे. अति अपेक्षा करायची नाही, एवढं आज सांगायचं. तर आपल्या दुःखाचं, टेन्शनचे कारण म्हणजे ही अपेक्षा. अपेक्षा धरणे आणि अपेक्षा पूर्ण नाही झाली म्हणजे आपला अपेक्षा भंग होणे आणि आपण दुःखाच्या सागरात, महासागरात डुबणे, त्यातून पुन्हा वर येण्याची आपली ही क्षमता राहत नाही. त्यासाठी आपण महासागरात डुबू नये, यासाठी कुणाकडून ही अपेक्षा धरू नका, एवढंच आज मला सांगायचं. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय.